या मित्रांनो लवकर लवकर लाईव्ह या. जर का लिंक शेअर केली नसेल तर पटापट शेअर करून टाकायचे तुमच्या टेलिग्राम ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुप असतील. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, या लवकर जॉईन करा. चला पटकन. आले का सर्व? या. आवाज वगैरे क्लिअर आहे? दिसतंय का तुम्हाला मित्रांनो? सांगा पटकन. हाय, तुम्हाला सर्व दिसतंय का नीट क्लिअर? सांगा, दिसत आहे व्यवस्थित? ओके चला, ओके, हो हो चला शेअर करून टाका. लिंक शेअर केली नसेल तर आपण कार्यक्रम सुरू करूया लगेच. चला, नमस्कार मित्रांनो, मी सुनील डांगराले मातृत्व प्रबोधिनीच्या ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. तर आपण आजच्या लेक्चरमध्ये आपलं pyq सिरीज सुरू आहे, तर आता जवळजवळ संपत आलेली आहे. तर फिफ्टी नाईन नंबरची pyq सिरीज आहे. मागचे तुम्ही अठ्ठावन्न व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत. आजचा जो पेपर असणार आहे Nagpur Lohmarg Police Vahan Chalakचा प्रश्न आहे. कुणाचा पेपर असेल तर वाहन चालकचा पेपर आहे. याच्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचे सर्व प्रश्न दर दिवसाप्रमाणे आज सुद्धा घेणार आहोत. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक हॅलो हॅलो या चला आजच्या ठिकाणी बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपण प्रश्न बघणार आहे. तर या ठिकाणी लोहमार्गाचा आहे नागपूरमधला. तर प्रश्न क्रमांक एक तुमच्या स्क्रीनवरती आहे. काय प्रश्न विचारलाय बघा, चला पटकन सांगा काय प्रश्न आहे. लाज नाही म्हणा आणि कोणी काही म्हणा, या मनासाठी विरुद्धार्थी म्हण तुम्हाला सांगायची आहे. चला पटकन सांगा, विरुद्धार्थी म्हण ओळखा, समानार्थी म्हण ओळखा, अशा प्रकारचे प्रश्न विचारतात. किंवा एखादी म्हण दिली जाणार आणि त्याचा अर्थ सांगा, असा एक प्रश्न विचारला जाणार. एक नंबर सांगा, पटकन सांगा. लाज नाही म्हणा आणि कोणी काय म्हणा, एखादा बेश्रम कार्यकर्ता असतो का, त्याला तुम्ही किती पण सांगा ऐकत नसतो तो. मग याचा विरोधार्थी काय असणार आहे तर शहाण्याला शब्दाचा मार. म्हणजे आपण शहाणा व्यक्ती एकदा सांगितलं की त्याला ते कळतंय, अशा प्रकारे आपला अर्थ लक्षात येईल. ठीक आहे, चला आता पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा पुढच्या म्हणींचा अर्थ काय होतो तर लेकी बोले सुने लागे. म्हणजे बघा आता एखादी सासू असेल, तिला बघा सुनेला बोलायचं असेल तर ती काय बोलणार, लेकीला आपल्या शिव्या देणार. म्हणजे त्या सगळ्या शिव्या कोणाला जाणार आहेत तर सासू म्हणजे सुनेला जाणार आहे. ठीक आहे, मग आता लेकी बोले सुने लागे म्हणजे काय, एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे असा याचा अर्थ होतोय. वासरात लंगडी आणि गाय शहाणी म्हणजे काय, तर शहाण्या लोकांमध्ये समजा तुम्ही थोडंसं मराठी व्याकरणाचे व्हिडिओ पाहिले आणि तुमच्याकडे सगळे आता नवीन कार्यकर्ते आले आहेत, बारावी पास झालेले, फॉर्म भरलेले, आणि तुम्हाला थोडंसं व्याकरण येत असेल तर तुम्ही त्याच्या ठिकाणी शहाणे होणार. ठीक आहे, म्हणजे काय तर अडाणी लोकांमध्ये थोडंसं ज्ञान असणारा कार्यकर्ता सुद्धा काय ठरतो, तो शहाणा ठरतो. त्याच्यानंतर गाढवाला गुडाची चव काय म्हणजे काय बघा, एखादा गाढव असेल म्हणजे एखादा मूर्ख माणूस आहे ना, त्याला चांगल्या गोष्टींची किंमत नसणार आहे. Good morning, good morning, good morning. चला, तर या ठिकाणी ज्याला एखाद्या गोष्टीचा गंधच नसणार आहे ना, ते त्याला त्या गोष्टीचे व्हॅल्यू नसणार आहे, काही किंमत नसेल. आणि पुढचा आहे शहाण्याला शब्दाचा मार म्हणजे काय, तर शहाण्याला त्याच्या चुकीबद्दल तुम्ही शब्दांनी सांगितलं तरी तो ऐकतो आणि मूर्ख माणसाला तुम्ही किती पण सांगा तो ऐकत नाही. चला आता पुढचा आपण प्रश्न बघूया. तर प्रश्न क्रमांक दोन तुमच्या स्क्रीनवरती आहे बघा, काय प्रश्न आहे, सौंदर्य या शब्दाची तुम्हाला जात ओळखायची. उत्तर सांगा सर्वांनी, चला उत्तर सांगा, पटपट कमेंट करा. सौंदर्य हे कोणतं नाम आहे? बघा, तर सौंदर्य हे नाम कसं तयार झालं? तर आपल्याकडे सुंदर नावाचा शब्द होता. कोणता शब्द होता? सुंदर, बरोबर. त्या सुंदर पासून सौंदर्य शब्द तयार झाला आहे. आता सुंदर हा जो शब्द असेल तर सुंदर हा विशेषण आहे, याला आपण य प्रत्यय लावला. कोणता प्रत्यय लावला? य. मग तुम्हाला मी सांगितलं होतं, काय सांगितलं होतं? य त्व पण पना ताई गिरी की वाय. मग या ठिकाणी य प्रत्यय आहे, म्हणजे याला कोणतं नाम म्हणणार? तर भाववाचक नाम असं म्हणणार. सर्वनाम तर नाहीये, क्रियापद नाहीये, क्रियाविशेषण अव्यय नाहीये, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे. आता मला तुम्हाला हे सांगायचंय की सुंदर पासून सौंदर्य कसं तयार होतं. शुद्ध शब्दामध्ये तुम्हाला एक प्रश्न शंभर टक्के विचारण्यात येणार आहे, तेव्हा शुद्ध शब्दांचा एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचा आहे. तर बघा, याच्यामध्ये जो उ असेल त्याचं होतं औ, म्हणजे काय तयार होणार? या ठिकाणी सुस होणार सौ. काय तयार झालं? सौ. हा अनुस्वार आहे तसा, हा द असेल तसा, आणि र मधला अ निघून जातो आणि अ जाणार याच्या डोक्यावर आणि याला य लागणार, तर काय तयार झालं आता? सौंदर्य असा तो शब्द तुम्हाला तयार होताना दिसेल. तो व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला समजेल कशा प्रकारे तयार होतात. आता मला सांगा, खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाहीये? एमपीएससी मध्ये सुद्धा हा pyq मध्ये विचारलेला होता. चला पटकन सांगा, एमपीएससी मध्ये पण विचारलेला, तुमच्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारलेला आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग या सर्वांनी. चला काय नंबर, काय उत्तर असणार आहे तुमचं? पटकन सांगा काय असेल. कोणता शब्द क्रियापद नाहीये? आता कोणत्या शब्दापासून तुम्ही क्रियापद तयार करू शकताय? म्हणजे तीन पर्यायामध्ये उपरणे, उपरणे तुम्हाला पाठच झाला असेल. उपरणे हा काय असणार आहे? क्रियापद नाहीये, म्हणजे पेरणे क्रियापद आहे, वेचणे, उपरणे सुद्धा क्रियापद आहे. पुढचा आपण प्रश्न बघूया. चला पुढचा प्रश्न आहे, चा ची चे च्या ही प्रत्यय कोणत्या विभक्तीची आहे? चला पटकन सांगा. विभक्ती आणि त्याचे प्रत्यय किंवा कारकार्थ याच्यावरती एक प्रश्न हमखासपणे प्रत्येक परीक्षेला विचारण्यात आलेला आहे. पटकन सांगा, चाचीचे कोणाचे असणार आहे? तर षष्टीच्या असेल. आता मी तुम्हाला सगळेच सांगतो, एक वचनात आणि एक वचनात काय असतं बघा. एक वचनामध्ये काय असणार आहे? तर चा ची चे एक वचनी प्रत्यय असतात. अनेक वचनामध्ये काय असतात? तर या ठिकाणी चे च्या ची असतात. चे च्या आणि ची हे कशानुसार बदलतात? वचनानुसार. म्हणजे या ठिकाणी काय असेल? या ठिकाणी असेल अनेक वचन, आणि या ठिकाणी कोणतं वचन असणार आहे? एक वचनामध्ये. चतुर्थीमध्ये सांगा पटकन काय असेल एक वचनामध्ये? तर स ला ते प्रत्यय लागणार. कोणते? सला ते. आणि अनेक वचनामध्ये कोणते प्रत्यय लागतात? या ठिकाणी स ला ना ते प्रत्यय लागतात. कोणते? अनेक वचनामध्ये. सप्तमीमध्ये काय लागतात? एक वचनामध्ये सुद्धा त इ आ लागणार. कोणते प्रत्यय लागतात? त इ आ. अनेक वचनामध्ये काय लागणार? तर त इ आ प्रत्यय लागतात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. तृतीयामध्ये कोणते लागतात? काल पण सांगितलं होतं, ने ए आणि शी प्रत्यय लागणार, ने आणि शी. आणि अनेक वचनामध्ये कोणते लागणार? तर नी, ही, ई आणि शी हे प्रत्यय तुम्हाला लागताना दिसतील. ठीक आहे, हे वारंवार तुम्हाला विचारतात, त्याच्यामुळे आपण या प्रत्ययांकडे लक्ष द्यायला पाहिजे. पुढचा आपण प्रश्न बघूया. चला, विसंगत शब्द तुम्हाला ओळखायचा आहे, म्हणजे तीन समानार्थी असणार आहेत, एक विरोधार्थी शब्द असेल. चला पटकन सांगा, विसंगत शब्द जोडी ओळखायची. उत्तर सांगा, उत्तर सांगा, उत्तर तीन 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 दोन तीन, पटकन सांगा काय उत्तर असणार आहे.
हिमांशू. चला उत्तर तर तुमचं बरोबर आलं, पण मला सांगा हिमांशू या शब्दाचा अर्थ काय होतो? पटकन कमेंट करा. चला हिमांशू म्हणजे काय? सी नंबर आलं सर्वांचं उत्तर. हिमांशू म्हणजे काय पटकन सांगा. हिमांशू म्हणजे काय? हिमांशू म्हणजे चंद्र. यस, तर हा पण शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. हिमांशूचा अर्थ काय होतो? चंद्र. आता मला सांगा का कनक असेल, कांचन आहे, हेम याचा अर्थ काय होतो? कमेंट करा पटकन. याचा अर्थ काय होतो? कमेंट करा. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय होतो? बघा कनक म्हणजे काय, कांचन म्हणजे काय आणि हेम म्हणजे काय? काय होतं? काय होतं? हेम म्हणजे काय होतं? यस, सोने होतं, सोनं. मग या ठिकाणी लक्षात ठेवा याचा अर्थ काय होतो? सोनं असं होतं. ठीक आहे, सोने. तर हा शब्द तुम्हाला समानार्थी विरोधार्थीमध्ये विचारतात. त्याच्यानंतर पुढचा आपण बघूया शब्दांच्या जाती ओळखायचं आहे. अबब बापरे. आता मला सांगा अबब बापरे अरे रे काय आहे ते सांगा. आपण काय कधी म्हणतो अबब? आता म्हणू का अबब? आता सकाळी म्हणू का अबब? असं करता का तुम्ही? नाही. तुमच्या मनामध्ये भावना दाटून आल्याच्या नंतर तुमच्या मुखावाटे एखादा शब्द बाहेर फेकला जाणार आणि त्याला काय म्हणणार तुम्ही? केवल प्रयोग आहे. सोपा आहे. ऐका, अबब किंवा अरे रे हे आपण कधी वापरणार? तो उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? केवळ प्रयोग यावर उत्तर असणार आहे. पुढचा आपण प्रश्न बघूया. चला, वाक्यातील प्रयोग तुम्हाला ओळखायचा आहे. मुलाने बैलास मारले असं वाक्य दिलं आहे. प्रयोग जेव्हा तुम्हाला विचारला जाईल तेव्हा तुम्हाला वाक्यातली कर्ता आणि कर्म शोधायचंय. बरं, तर या ठिकाणी काय भावे प्रयोग, भावे प्रयोग पटकन बघायचं. काय बघायचं बघा, मारणारा कोण आहे? मुलगा. हा मुलगा कोण आहे? वाक्यातला कर्ता आहे. कर्त्याला काय लागला आहे? ने. ने लागलाय म्हणजे हा प्रत्यय लागलेला असेल तर हा कर्तरी प्रयोग तर नसणार आहे. त्याच्यानंतर बघा मारलेले कोणाला? बैलाला. बैल कोण आहे? वाक्यातला कर्म. कर्माला सुद्धा प्रत्यय लागला आहे द्वितीयचा स, म्हणजे हा कर्मणी प्रयोग नसणार आहे. आणि कर्म कर्तरी साडी कडून नाहीये म्हणजे हा भावे प्रयोग आहे. कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला प्रत्यय आहे. तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी एकारांत क्रियापद आहे, म्हणजे त्या वाक्यातला प्रयोग कोणता असणार आहे? भावे प्रयोग असणार आहे. आता भावेमध्ये त्यांनी जर का असं विचारलं असतं सकर्मक भावे आहे की अकर्मक भावे आहे, तर वाक्यामध्ये कर्म उपस्थित आहे, मग तुम्ही काय म्हटलं असतं? तर याला सकर्मक भावे असं म्हटलं असतं. काय म्हटलं असतं? सकर्मक भावे असं तुम्ही म्हटलं असतं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. जे चकाकते ते सोने नसते या वाक्याचा प्रकार तुम्हाला सांगायचा, पटकन सांगा. जे चकाकते ते सोने नसते या वाक्याचा प्रकार पटकन सांगायचं. चला काय असणार आहे? एक दोन तीन, एक दोन तीन सांगा. केवळ वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. जे चकाकते ते सोने नसते. आता मला सांगा हा जे कोण आहे? तर हा आहे संबंधित सर्वनाम. ते कोण आहे? तर हा दर्शक किंवा अनुसंबंधित सर्वनाम. मग तुम्हाला एक मी ट्रिक सांगितली होती, काय? ज्या बाजूला जो असेल, जेच वाक्य नेहमी गौण असतं तेच वाक्य नेहमी प्रधान असतं. मग रचना काय तयार होणार? एक गौण वाक्य एक प्रधान वाक्य अशी रचना या जगात कुणाची असते? तर मिश्र वाक्याची असते. म्हणजे अख्खं जे वाक्य असेल इथपासून इथपर्यंत, तर या वाक्याला कोणतं वाक्य म्हणायचं? या वाक्याला मिश्र वाक्य असं म्हणायचं. काय म्हणायचं? मिश्र. मिश्र वाक्यामध्ये एक गौण एक प्रधान अशी रचना असते. मग याच्यामधलं हे जे वाक्य आहे तर पहिलं वाक्य हे गौण वाक्य आहे असाही प्रश्न विचारतात, आणि जे दुसरं वाक्य आहे तर ते प्रधान वाक्य आहे. आता गौण प्रधान काय असतं? ठीक आहे, आता म्हणा जे चकाकते जे चकाकते जे चकाकते जे चकाकते वाक्य आहे का? नाही. म्हणजे हे वाक्य या वाक्यावरती अवलंबून आहे म्हणून याला गौण वाक्य असं म्हटलं जातं. आणि जे वाक्य अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र असतं, दुसऱ्या वाक्याची गरज नाहीये, त्याला प्रधान वाक्य असं म्हणतात.
मग आता बघा, केवळ वाक्य काय असतं तर केवळ वाक्यामध्ये एकच क्रियापद असायला पाहिजे. संयुक्त वाक्यात प्रधानत्व सूचक उभयनामे असतात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे ते मिश्र वाक्य उत्तर असणार आहे. चला आलं उत्तर. पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न तुम्हाला विचारला आहे, अलंकार ओळखायचा आहे. अमृता हुनी गोड नाम तुझे देवा. चला पटकन सांगा, अमृता हुनी गोड नाम तुझे देवा कोणता अलंकार आहे? अमृता हुनी अनन्वय, अनन्वय म्हणतात का? अमृता हुनी गोड नाम तुझे देवा कोणता अलंकार आहे? चार नंबर म्हणतात व्यतिरेक. ओके, तीन नंबर म्हणतायत. तुक्के लावताय का बाबा? आता बघा नीट आहे का? लाईक करून टाका सेशनला, झिरो लाईक दिसतंय. ठीक आहे, लाईक करा. आवडत नाही का तुम्हाला? बघा तर या ठिकाणी असेल अमृता होणी. काय म्हणायचं बघा, तर आपल्याला कुणाबद्दल बोलायचंय तर देवाच्या नावाबद्दल बोलायचं. नाम तुझे देवा म्हणजे देवाचं जे नाव आहे याच्याबद्दल आपल्याला बोलायचंय. हे झालं उपमेय. काय झालं? उपमेय. देवाच्या नावाची तुलना आपण कुणाशी केली? अमृताशी. म्हणजे हे काय झालं? उपमान झालं. काय झालं? उपमान झालं. ठीक आहे. आता हे जे काही देवाचे नाव आहे हे अमृतापेक्षा श्रेष्ठ आहे म्हणजे चांगलं आहे असं आपल्याला म्हणायचं, गोड आहे. ठीक आहे. मग जेव्हा उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असेल आणि या ठिकाणी उनी हुनी किंवा पेक्षा हे शब्द लागलेले असतात तेव्हा आपण दोघांमध्ये तुलना करतो. तुलना म्हणजे काय? ते जास्त आहे. जास्त आहे म्हणजे काय? व्यतिरेक आहे. व्यतिरेक म्हणजे अतिरेक झालाय. म्हणजे उत्तर काय असणार आहे तुमचं? चार नंबर उत्तर असेल. आता बाकीचे पर्याय बघा. अनन्वय म्हणजे काय? अ म्हणजे नाही, अन म्हणजे नाही, अन्वय म्हणजे संबंध. आपण उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसेल तर त्याला अनन्वय अलंकार असं म्हटलं जातं. जसं का तुम्ही बघितलं अं आहे ताजमहल एक जगदी तो तोच त्याच्या परी, म्हणजे ताजमहलाची आपण तुलना करू शकत नाही म्हणून त्याला अनन्वय अलंकार असं म्हणायचं. ठीक आहे. झाले बहु होतील बहु परंतु यासम हाच, तर या ठिकाणी कोणता अलंकार आहे? अनन्वय अलंकार आहे. रूपक मध्ये काय असतं बघा, तर उपमे असतात, उपमान असतात, परंतु साम्यवाचक शब्द कोणतेही नसतात. म्हणजे उपमे आणि उपमान दोन्ही एकरूप आहेत असं वर्णन जिथं केलं जाईल तर त्याला तुम्ही रूपक अलंकार असं म्हणायचं. जसं का उदाहरणार्थ तुम्हाला विचारलं जातं, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार देवी तशी त्याची मूर्ती घडत असते. म्हणजे काय, लहान मुलामध्ये आणि मातीच्या गोळ्यामध्ये काय फरक आहे? तर दोघा दोघेही समान आहेत, दोघांमध्ये एकरूपता आहे, आहे का? अभेद्य वर्णन केलेलं असेल तर त्याला तुम्ही काय म्हणायचं? रूपक अलंकार असं म्हणायचं. त्याच्यामध्ये कोणताही तुलना बिलना केली नसेल, साम्यवाचक शब्द नसतात. अपनहुती म्हणजे काय? तर अपनहुती म्हणजे लपविणे. लपविणे म्हणजे काय असतं माहितीये का? तर उपमेय उपमेय नसून ते उपमान आहे असं वर्णन केलं असतं आणि याच्यामध्ये निगेटिव्ह शब्द असतात. आता बघा तुम्हाला एक उदाहरण सांगतो लय भारी. आता मला सांगा, तुम्हाला एक असं उदाहरण विचारलं असेल, न हे नयन, काय विचारलं बघा, न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील. प्रश्न काय बघा, पाकळ्या उमलल्या सरोजातील, उमलल्या सरोजातील, उमलल्या सरोजातील. सरोज म्हणजे काय बघा, सरोजातील, सरोज म्हणजे कमळाचं फुल. सरोज म्हणजे काय होतं? कमळाचं फुल. ठीक आहे. आज दुसरं वाक्य विचारलं, न हे वदन, न हे वदन चंद्रमा शरदीचा गमे केवळ, चंद्रमा शरदीचा गमे केवळ. ठीक आहे. तर असा एक प्रश्न विचारला आहे, शरदीचा गमे केवळ. आता हा गमे शब्दाकडे तुम्हाला तुम्हाला जायचं नाही, केवळ. ठीक आहे. आता हे असं तुम्हाला एखादं वाक्य विचारलं जाणार आणि म्हणणार की यातला अलंकार सांगा. आता एक स्टोरी सांगतो, ती स्टोरी ऐका बरं का. एक चंद्रमेची रात्र आहे, चांदण्याची रात्र आहे, सायंकाळचं प्रशांत वातावरण आहे. पुण्यात आला असेल तर ही अशी मुळामुठा नदी आहे, यात यावरून असा झेडब्रिज जातो आहे. ठीक आहे, तर हा अशा प्रकारे इथं झेडब्रिज, इथे जागा कमी पडली, इथं कार्यकर्ते बसतात, असा तो झेडब्रिज आहे, असा झेडब्रिज केलेला आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी नदी आहे, प्रशांत वातावरण, इथं पाखरं बसलेली असतात सायंकाळच्या वातावरणामध्ये आहे का. आणि या ठिकाणी कार्यकर्ता तो पठ्ठा आणि पट्टी असतो आणि या ठिकाणी चंद्र आहे, चंद्रमेची रात्र आहे. ठीक आहे, आता बघा न हे नयन, नयन म्हणजे काय होतात डोळे, आणि न हे वदन, वदन म्हणजे काय मुख. तर इथं चंद्राकडे बघतो, संध्याकाळची वेळ आहे, इथं पाण्यामध्ये कोणतरी कमळ विसर्जित केलेलं असतं. ठीक आहे, आता या कार्यकर्त्यांनी काय केलं, तर या कार्यकर्त्यांनी त्या कार्यकर्त्याच्या डोळ्यांकडे बघितलं आणि म्हणाल, काय म्हणाला, न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील, म्हणजे हे तुझे डोळे नाहीयेत, ते पाकळ्या उमललेलं काय आहे तर कमळाचं फुल आहे. त्या कमळाच्या फुलाकडे बघितलं, तिला वाटलं वाव काय प्रेम आहे. त्याच्यानंतर तिच्या मुखाकडे बघितलं त्याने, कुठं बघितलं मुखाकडं, आणि काय म्हणाला, न हे वदन म्हणजे हे तुझं मुख नाहीये, म्हणे तो शरदातील चंद्र आहे. म्हणजे काय, त्याला कुणाबद्दल बोलायचं आहे, त्या चंद्राबद्दल किंवा त्या नयनाबद्दल बोलायचंय. म्हणजे हे आहे उपमेय. काय असणार आहे, उपमेय आहे. म्हणजे उपमेय हे उपमेय नाहीये, तर ते काय आहे, तर सरोज म्हणजे कमळाचं ते फुल आहे आणि ते काय असणार सर्दीचा चंद्रमा आहे. तर या पद्धतीनं त्याला काय म्हणायचं की डोळे नसून ते काय सरोज आहे आणि वदन वदन नसून ते काय असेल चंद्रमा आहे. अशा प्रकारे हे हे नसून हे ते आहे असं वर्णन जिथं केलं जाईल तर त्या ठिकाणी अपनहुती अलंकार असं म्हणतात. मग हा अलंकार लक्षात कसा ठेवायचा, ओठ कशाचे, मग तिच्या ओठाकडे बघतो आणि म्हणतो, काय म्हणतो, ओठ कशाचे देठचे फुलल्या पारिजातकाचे. म्हणजे काय, हे तुझे ओठ नाहीये, ते देठ फुललेलं असं पारिजातकाचं फुल आहे. त्याला वाटतं वाव काय प्रेम आहे. त्याच्यानंतर तिच्या वेणीकडे बघतो असं आहे का, आणि वेणीकडे बघून म्हणतो पाठीवर वेणीनच नागिनच काढी आहे का. हे वाक्य तुम्हाला पोलीस भरती दोन हजार तेवीसच्या परीक्षेला विचारलं होतं. म्हणजे उपमेय हे उपमेय नसून उपमान आहे असं वर्णन जिथं केलं असेल, म्हणजे हे हे नसून हे काय आहे, हे ते आहे. त्या ठिकाणी कोणता अलंकार असतो, त्या ठिकाणी अपनहुती नावाचा अलंकार असतो. कळालं का तुम्हाला, व्याख्या कळाली? उपमेय हे उपमेय नसून ते उपमान आहे असं वर्णन जिथं केलं जाईल त्याला म्हणतात अपनहुती अलंकार. याच्यामध्ये नकारार्थी शब्दाने तुम्हाला सुरुवात होताना दिसेल, हे न किंवा नाही किंवा ओठ कशाचे देठचे फुलल्या पारिजातकाचे, असा एक तुम्हाला प्रश्न विचारला असेल तेव्हा हे लक्षात ठेवायचं तुम्ही. चला पुढचा आपण प्रश्न बघूया, पुढच्या गोष्टीकडे जाऊया. चला आता या ठिकाणी आहे उखळ पांढरे होणे, या वाक्प्रचाराचा तुम्हाला अर्थ सांगायचा आहे. उखळ पांढरे होणे म्हणजे काय, तर या ठिकाणी तुम्हाला pyq मधलंच विचारलं, पटकन सांगा पटकन सांगा. उखळ पांढरे होणे म्हणजे काय, तर उखळ पांढरे होणे म्हणजे काय असेल, तर खूप वैभव प्राप्त होणे, धनसंपत्ती प्राप्त होणे. आता या ठिकाणी असं कुठे दिलंय, पुष्कळ द्रव्य मिळणे, pyq मधलंच आहे. चला आता पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय विचारला बघा, तर पुढचा प्रश्न आहे विरुद्धार्थाचा तुम्हाला शब्द ओळखायचा आहे. आगंतुक म्हणजे काय, तर आगंतुकचा अर्थ होतो अतिथी. अतिथी म्हणजे काय बघा, आता हा या ठिकाणी अ हा उपसर्ग आहे आणि पुढे शब्द दिला आहे तिथी. काय असणार तिथी. अतिथी म्हणजे काय, तिथी म्हणजे काय तर वेळ, म्हणजे वार दिवस वगैरे असेल आहे का. तर तुमच्याकडे अतिथी येतात, अतिथी म्हणजे काय तर ते सांगून येत नाही, आता अलीकडे फोन आले म्हणून.
नाहीतर कुणीही अचानक पद्धतीने आपल्या घरी आला पाहुणा, त्याला आपण पाहुणा असं म्हणतो. तर फोन न करता किंवा अचानक पद्धतीने आपल्याकडे आला त्याला अतिथी, म्हणजे सांगून न आलेला कार्यकर्ता कधी पण येणार त्याला अतिथी असं म्हणतात आणि त्यालाच आगंतुक असं म्हटलं जातं. म्हणजे कधी पण येणारा, म्हणजे न बोलावता येणारा. आहे का? तुम्ही पण कुणाच्या लग्नामध्ये घुसून जाताना भूक लागली का चला आपण बोलू, आहे का पाहुणा. मग या ठिकाणी तुम्हाला याचा विरोधार्थी शब्द कोणता असणार आहे? तर आमंत्रित, म्हणजे जो पत्रिका देऊन येणार त्याला आमंत्रित असं म्हणतात. काही लोक नुसतं जेवायला येतात, चला ड्रेस घालू आणि आपण जेवण करून येऊया, आहे का? तर अशा प्रकारे त्याला म्हणतात आगंतुक. आता पुढचा प्रश्न काय विचारला बघा, तर या ठिकाणी काय विचारलं बघा, तर एका शब्द समूहाबद्दल एक शब्द सांगायचा आहे. नाणी पाळण्याची जी काही जागा असेल तिथं नाणी तयार करतात त्या जागेला काय म्हणतात? पटकन सांगा. कारखाना म्हणतात, टाकसाळ म्हणतात, तिठा म्हणतात की बँक म्हणतात? येस, चला पटकन, सोपा आहे. तर काय म्हणतात त्याला? टाकसाळ असं म्हणतात. येस, नाशिकला आहे, नाशिकला आहे, गुड, बरोबर. तर टाकसाळ असं म्हटलं तर तिठा म्हणजे काय? कारखाना तुम्हाला माहिती आहे, तिठा पण माहिती आहे तुम्हाला, ठीक आहे. तीन रस्ते एकत्र येतात त्याला तिठा असं म्हणतात. बँका तुम्हाला माहिती आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले असतात. पुढचा प्रश्न बघा, चौपट, दसपट, दुहेरी ही विशेषणे कोणत्या प्रकारची आहेत? याच्या प्रकारावरती तुम्हाला प्रश्न विचारला आहे. चला सांगा पटकन सांगा, काय उत्तर असणार तुमचं? आवृत्तीवाचक. याच्यामध्ये काय दिलंय? पट दिला आहे ना, म्हणजे रिपिटेशन झालं असेल तर त्याला तुम्ही आवृत्तीवाचक असं म्हणायचं. गणनावाचक मध्ये काय येतं? तर एक दोन तीन चार पाच दहा असं मोजण्यासाठी वापर करणार. साकल्य म्हणजे काय आहे? त्यापैकी सर्वचे सर्व. क्रम मध्ये काय येणार? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा या प्रकारचे क्रम दाखवणारे शब्द येणार, त्याला तुम्ही क्रमवाचक असं म्हणायचं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. तर पुढचा प्रश्न आहे, पुराण मतवादी या शब्दाची सुसंगत तुम्हाला शब्द ओळखायचा आहे. सुसंगत म्हणजे काय? पुराण मतवादीचा अर्थ काय होतो? पटकन सांगा, चला पटकन सांगा, पटकन सांगा, सांगा पटकन. पुराण वाचणारा का? तर पुराण वाचणारा हा तर नसणारच आहे. त्याच्यानंतर पुराण सांगणारा पण नसणार आहे. पुराण मतवादी म्हणजे काय? प्रतिगामी. यस, काय असणार आहे? प्रतिगामी, बरोबर. म्हणजे जुन्या जुन्या विचारांचा कार्यकर्ता असेल आणि हा पुरोगामीमध्ये आधुनिक विचारांचा कार्यकर्ता असतो, ठीक आहे. तर पुरोगामीचा प्रतिगामी हा विरोधार्थी शब्द आहे. पुढचा शब्द बघा, पुस्तक या शब्दाचं तुम्हाला लिंग विचारलेलं आहे. काय विचारलं? लिंग. आता जेव्हा प्रश्न लिंगावरती येणार तुम्ही तेव्हा काय करणार माहितीये का? तर त्या नामाच्या अलीकडे तुम्हाला तो ठेवायचा आहे, ती ठेवायचा आहे आणि ते ठेवायचं आहे. हे का ठेवणार? तो बसला तर पुल्लिंग, ती बसलं स्त्रीलिंग, ते बसलं नपुंसकलिंग. आता मला सांगा, पुस्तक तो पुस्तक की ते पुस्तक असेल तर ते पुस्तक असणार आहे. मग ते पुस्तक म्हणजे काय? याला आपण नपुंसक लिंग असं म्हणूया. कोणतं लिंग असणार आहे? नपुंसक लिंग. सोपं आहे ते पुस्तक. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. समान अर्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. कर्तव्य दक्ष pyq मधला विचारला आहे. एमपीएससी ला एकदा आहे तसा प्रश्न कॉपी केला एमपीएससी मधला हा प्रश्न. चला सांगा पटकन काय असणार आहे? कर्तव्य दक्ष म्हणजे काय? तर कर्तव्य परायण असं पण म्हटलं जातं, कर्तव्य तत्पर असं पण म्हटलं जातं आणि कर्तव्याला जाणणारा कार्यकर्ता असं पण म्हटलं जातं. मग आपलं उत्तर काय असणार आहे? तर वरीलपैकी सर्व. ठीक आहे, याला म्हणतात कर्तव्य तत्पर किंवा कर्तव्य परायण.
मग आता दुसरा प्रश्न विचारला बघा आपल्याकडे, कोणता प्रश्न आहे तर सतरा नंबरचा प्रश्न आहे, केवढे उंच इमारत, केवढी उंच ही इमारत. तर हे वाक्य आहे उद्गारार्थी. कोणतं वाक्य आहे? उद्गारार्थी वाक्य आहे, उद्गारार्थी. तर तुम्हाला उद्गारार्थी वाक्याचं काय करायचंय बघा, तर विधानार्थी वाक्यामध्ये परिवर्तन करायचंय, म्हणजे वाक्य परिवर्तन या घटकावरती हा प्रश्न विचारलाय. चला पटकन सांगा काय करणार तुम्ही. या ठिकाणी बघा प्रश्नच आहे, प्रश्नच आहे, प्रश्नच आहे, मग काय उत्तर असेल तर ही इमारत खूप उंच आहे. विधानार्थी म्हणजे काय तर त्या वाक्याच्या शेवटी तुम्हाला पूर्णविराम आला पाहिजे अशी रचना करायची. उत्तर आलं चार, सोपं आहे. चला पुढचा आपण प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न विचारलाय बघा, वाक्यातील काळ ओळखायचे तुम्हाला. रविकांत लाडू खात असे, तर हा जो काळ असणार आहे प्रत्येक परीक्षेत विचार, तुम्हाला ही रचनाच पाठ पाहिजे. काय पाहिजे बघा, इथं या ठिकाणी संयुक्त क्रियापद आहे, संयुक्त क्रियापदामध्ये त प्लस काय असणार आहे असे, अशी रचना असेल, त प्लस अशी रचना असे, अशी रचना असेल, त्याला कोणता काळ म्हणणार तर रीती भूतकाळ असं म्हणणार. कोणता काळ म्हणणार तुम्ही? रीती भूतकाळ, सी नंबर. चला तर सी नंबर तुमचं उत्तर येणार आहे. पुढचा आपण प्रश्न बघूया, त्याने निबंध लिहिला बा, या वाक्याचं साधं वर्तमान काळ करायचंय. तर बा पहिल्यांदा दिलेल्या वाक्यातला काळ कोणता आहे बघा, या ठिकाणी एकेरी क्रियापद आहे, लाख्यात क्रियापद आहे, याला साधा भूतकाळ म्हणा तुम्ही. पहिल्यांदा काय म्हणणार याला, दिलेल्या वाक्यातला जो काळ असेल तर त्या कोणता काळ आहे तर साधा भूतकाळ आहे. या वाक्यामध्ये कोणता काळ आहे? साधा भूतकाळ. आता याचा साधा वर्तमान काळ करा, म्हणजे एकच क्रियापद पाहिजे. आता मी निबंध तो निबंध लिहीन असा आहे, या ठिकाणी एकेरी क्रियापद आहे, तर हा साधा भविष्य काळ झाला. कोणता काळ झाला? साधा भविष्य काळ झाला. ठीक आहे. तो निबंध लिहित असेन, असेन, असेन म्हणजे काय, तपलं असेल म्हणजे काय, तर हा आहे अपूर्ण भविष्यकाळ. कोणता काळ आहे? अपूर्ण भविष्यकाळ. ठीक आहे. हा तो निबंध लिहितो एकेरी क्रियापद आहे आणि ताख्यात क्रियापद आहे, याला म्हणायचं साधा वर्तमान काळ. आणि तो निबंध लिहित जाईन, तर या ठिकाणी जाईन आलं म्हणजे त प्लस जाईन अशी रचना जर का आली असेल तर याला रीती काळ म्हणतात. कोणता काळ म्हणतात? रीती. आणि रीती कोणता काळ असणार आहे तर रीती भविष्य काळ असेल. कोणता काळ असेल? रीती भविष्य काळ असेल. आलं लक्षात? म्हणजे आपलं उत्तर तो निबंध लिहितो असं वाक्याला तीन नंबर. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. शेवटचा प्रश्न असेल, ट्वेंटी ट्वेंटी चालू आहे आपला. खायला काळानं भुईला भार या म्हणीचा अर्थ सांगा. हे असे तुम्ही तर नाही ना, लक्षात ठेवा. खायला काळ आणि भुईला भार, सांगा पटकन, सांगा पटकन सांगा. दोन नंबर, दोन नंबर, दोन नंबर येणार का? खायला काळ आणि भुईला भार, खायला काळ आणि भुईला भार कोण असणार आहे? खायला काळ भुईला भार काय असेल? अरे एखादा खायला काळानं भुईला भार असतो का? म्हणजे काय, बिनकामाचा माणूस असतो एकदम, काहीच करत नाही तो, माती मूर्ख नसणार आहे, निरुपद्रवी पण नसणार आहे आणि उपद्रवकारक पण मनुष्य नसेल, तर हा निरुपयोगी काहीच कामाचा नाही तो, आहे का? चांगला तरुण आहे परंतु काहीच कामाचा नाही, काहीच करत नाही, मग त्याला आपण काय म्हणूया? खायला काळानं भुईला भार. चला तर या पद्धतीनं आपले आजचे वीस प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सुरू आहे, तर त्या बॅचला तुम्ही जॉईन करू शकता तुम्हाला समजत असेल तर. ठीक आहे, सर्वांपर्यंत शेअर करायचंय, लाईक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. आता आपल्या बॅचचं नाव आहे नाद वर्दीचा बॅचचं नाव आहे. तुम्हाला पुस्तक सुद्धा या ठिकाणी मिळेल pyq साठी आणि एमपीएससी पासून सर्व परीक्षांसाठी मराठी व्याकरणाच्या बॅचेस तुमच्याकडे अवेलेबल आहेत आपल्या ॲपवरती. ओके, धन्यवाद, thank you thank you. समजते सर्वांना फायदा होतो आहे? बरं, ठीक आहे. तर या पद्धतीने दर दिवशी तुम्ही लाईव्ह येत चला. लाईव्ह मध्ये काय होतं की थेट कम्युनिकेशन होतं आणि त्यामुळे तुम्हाला फायदा होईल. आपले pyq संपले की आपण थोडंसं व्याकरणाला सुरुवात करूया त्याच्यामध्ये टॉपिकनुसार. Thank you, very nice, thank you thank you thank you.